खासदार मुरलीधर मोहोळ हे केंद्रीय राज्यमंत्रीपदी विराजमान झाल्यानंतर पहिल्यांदाच पुण्यात दाखल झाले. पुणे विमानतळावर पुणे शहर भाजपकडून त्यांचं जोरदार स्वागत करण्यात आलं. विमानतळापासून ते पुणे भाजप कार्यालयापर्यंत जल्लोष रॅली काढण्यात येते. भाजपच्या कार्यालयात मोहोळ यांचं स्वागत केलं जाणार आहे. त्यानंतर दुपारी 4 वाजता पुणे श्रमिक पत्रकार संघात मुरलीधर मोहोळ सर्वांशी संवाद साधणार आहेत. तसंच संध्याकाळी 6 वाजता शुभारंभ लॉन इथे नागरिकांची भेटीगाठी सुद्धा मोहोळ घेतील. ही दृश्य आहेत पुण्यातली भाजपच्या विजयी जल्लोष रॅलीची. मुरलीधर मोहोळ पुण्याचे माजी महापौर आणि आता नवनिर्वाचित खासदार तसंच नव्यानं केंद्रीय राज्यमंत्री झालेले मुरलीधर मोहोळ पहिल्यांदाच पुण्यात दाखल झाले. त्यानंतर भाजपच्या कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी हे असं जल्लोषात त्यांचं स्वागत केलं.
Zee 24 taas.